चला, मस्त झालं घर वापुसून पासून घेतलं, आवरून घेतलं सगळं. सम्यक इथं चहा ठेवतोय. इथं घेतलं पूजा हे करून मांडून थोडीशी आणलेलं आहे फक्त फडीन ते. मग स्वयंपाकाला काय करायचं काही नाही. आता 6:20 झाले. असं बसून बसून कळून गेलं. झाली दिवाळी. बाहेर चालू आहे फटाके फोडणं. आणखी काय पूजा वगैरे झाली. आता स्वयंपाक करते. स्वयंपाक तसाच पडलेला आहे. पीठ मळून ठेवलं फक्त सोयाबीनची भाजी करायची. आता करू. पोरं गेले फटाके उडवायला. केस मोकळे सोडले होते, ते गरम होते, त्याच्यामुळं मी वेणी घालून घेतली. त्रिशाला थोडंसं तेल लावलं तर ते माझ्या डोक्याला पण लावून गेलं, पुसलं गेलं ते.
हा.
ए पोरं तिकडून आले इकडं फटाके उडवायला. आणखी बरेच आहे, यांना काढून दिले इथं. आनंद, व्यवस्थित फोडा रे. काय झालं, काय झालं? फोड ना मग. हिला ते इथं झालं का सुरसुरात फोडून? हा पोरा, इथे झालं का सुरसुरान ते फोडून?
कलर.